नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी ऋषभ नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो तुमचं. आज आपण बघणार आहे रॉयल चॅम्पियनची गोस्ट चॅम्पियनवाली स्किन. मी हा व्हिडिओ पहिले बनवला होता, पण त्यामध्ये ते माझे जण व्हिडिओ डिलीट झाल्यामुळं मी परचेस करताना हा व्हिडिओ दाखवू शकत नाही. तर बघू शकता तुम्ही, ही स्किन अशा प्रकारे आहे, एकदम खतरनाक. हॅलोविनमुळं ही स्किन एकदम भारी दिसणार, ॲनिमेशन एकदम खतरनाक आहे याचं. आणि तुम्ही पण ही परचेस करू शकता, कारण की जर तुम्ही आता नवीन लीग सिस्टीम जी आहे यात जे फ्री डायमंड्स वगैरे मिळाले, फ्री जेम्स वगैरे मिळाले, त्यात तुम्ही ती परचेस करू शकता. मी पण तसंच केलं आहे. चला आपण एक अटॅक करून बघूया स्किन कशी दिसते. आपल्याला बस स्किन टे टेस्ट करायची आहे. तर चला बघा किती खतरनाक स्किन दिसत आहे. ते हातात पण पकडत नाही मला, तरी किती खतरनाक, एकदम गोस्ट फील होते. अशाच आपण दुसऱ्या पण स्किन परचेस करू. तुमचा सपोर्ट हवा बस. तर बघू शकता अशा प्रकारे ही स्किन आहे. यात याचं ॲनिमेशन एकदम खतरनाक आहे, हे बघा. तर व्हिडिओ आवडला असणार तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ क्लॅश ऑफ क्लॅनचे येत राहतील. माझे बघा चोवीस अटॅक झालेले आहेत कंप्लीट. माझ्यावर आठ अटॅक झाले, त्यापैकी माझे आठशे सत्तावीस ट्रॉफीज झालेले आहेत. मी माझ्या ह्याच्यात दोन नंबरवर आहे सध्या. बघूया पाच दिवसामध्ये कुठपर्यंत जाणार. तर आजच्यापुरतं एवढंच. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.